अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी अश्विनी. स्वागत आहे सर्वांचं स्वामी माऊली चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अष्टमी आणि नवमी तिथीला कुळाचार कसा करावा, त्याचप्रमाणे दसऱ्याच्या दिवशी घटाचे काय करावे, तील मातीचे धान्याचे काय करावे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासोबतच नवरात्रीची संपूर्ण कथासुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर बघता येतील. चला तर मग आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, अष्टमी ज्याप्रमाणे आपण संपूर्ण नऊ दिवसांच्या कालावधीमध्ये ज्या काही सेवा, पूजा, अर्चा केलेल्या आहेत त्याप्रमाणे अष्टमी आणि नवमी तिथीला सुद्धा आपल्या घरामध्ये कुळाचार जो आहे तो केला जात असतो. त्यालाच आपण नवरात्र उत्थापन असे म्हणतो. म्हणजेच काय, तर आपण घट हे जे आहे ते उठवत असतो, नवरात्र जे आहे ते उठवत असतो. आता आपण संपूर्ण नऊ दिवसांच्या कालावधीमध्ये देवीची पूजा, मंत्र, स्तोत्र हे पठण करत असतो. त्याचप्रमाणे बऱ्याच घरामध्ये दुर्गा सप्तशतीचे चौदा किंवा अठ्ठावीस पाठसुद्धा झालेले असतील. त्याचप्रमाणे आपण कुमारिकांनासुद्धा जेवू घालतो, हवन करतो. हवन केल्यानंतरच आपण कुमारिकांना जेवू घालत असतो. प्रमाणे संपूर्ण नऊ दिवस आपण घटावरती नऊ माळीसुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या अर्पण करत असतो. त्याप्रमाणे आपण पहिल्या दिवशी विड्याची माळ ही आपल्या घटावरती बांधत असतो. त्याचप्रमाणे आपण सकाळ संध्याकाळ आरतीसुद्धा करत असतो. रोज घटावरील भगवतीची दुरूनच आपण पंचोपचार पूजा ही केलेली असते. त्याचप्रमाणे बघा, बऱ्याच घरामध्ये या संपूर्ण नऊ दिवसांमध्ये दुर्गा सप्तशतीचे चौदा किंवा अठ्ठावीस पाठ हे झालेच असतील. तुम्ही नसेल केले तर निदान शेवटच्या दिवशी तरी आपण एक पाठ अवश्य करावा. बघा, कुलाचाराप्रमाणे आपल्याला सप्तमी अष्टमी दिवशी फुलोरा करायचा असतो, ज्यालाच आपण कडकणी असे सुद्धा म्हणतो. आपल्याकडे ज्या दिवशी सप्तमीला किंवा अष्टमीला फुलोरा कर के करण्याची पद्धत असेल, आपण त्याच दिवशी आपल्या घराच्या नुसार अष्टमी किंवा सप्तमीला फुलोरा जो आहे तो करायचा आहे. आता यानंतर अष्टमी आणि नवमीला काय करायचे? अष्टमी आणि नवमीला परंपरेनुसार तुमच्या घरात जी पद्धत असेल त्यानुसार त्या दिवशी आपण कुळाचार जो आहे तो करायचा आहे. तुमच्याकडे जर अष्टमीला कुळाचार केला जात असेल तर अष्टमीला करावा किंवा नवमीला केला जात असेल तर नवमीला करावा. आता या दिवशी काय करावे? सकाळी शंख किंवा घंटानाद आपल्याला करायचा आहे, घंटेचा ध्वनी आपल्याला करायचा आहे. त्यानंतर देवीचा टाक जो आहे तो आपल्याला घटावरून उचलून घ्यायचा आहे. त्यानंतर एखादं छान असं पितळेचं किंवा तांब्याचं तामण घ्या, त्याची अगदी आपण प्रतिपदेला कशी स्थापना करतो त्याचप्रमाणे जशी पंचोपचार पूजा आपण करतो अगदी त्याचप्रमाणे प्रतिपदेला पूजा जशी करतो त्यानुसार आपण श्रीसुक्तांचा अभिषेक करून टाकावरती पंचोपचार पूजासुद्धा करायची आहे. सर्वात आधी टाक एका तामणामध्ये घ्यायचा, त्यानंतर त्यावरती श्रीसुक्तमने अभिषेक करायचा आहे. तुम्ही सोळा वेळा केला तर अतिशय उत्तम, शक्य नाही झालं तुम्हाला तर निदान एकदा तरी आपण अवश्य करावा, पण शक्य झाल्यास सोळा वेळा श्रीसुक्तमचे पठण करायचे आहे. आणि ज्यावेळेस आपण फलश्रुती पठण करतो त्यावेळेस आपल्याला हात जोडून फलश्रुती पठण करायची आहे. देवीची पंचोपचार पूजन आपल्याला करायचे आहे. जे काही आपण नऊ दिवस देवघरामध्ये देव आपले विड्याच्या पानावरती आपण स्थापन केलेले असतात तर त्यांचीसुद्धा आपण छान अशी पंचोपचार पूजा करायची आहे. आणि त्याआधी देवांना स्वच्छ स्नान घालून घ्यायचे आहे, त्यानंतर पंचामृताने स्नान घालून घ्यायचे आहे आणि त्यानंतर परत एकदा शुद्ध जलाने आपल्याला गंगाजल पाण्यामध्ये टाकायचे आहे आणि गंगाजल टाकून आपल्याला सर्व देवांना देवघरातील स्नान घालून घ्यायचे आहे. अगदी शंख घंटा वगैरे सगळे सगळे देव आपल्याला जे आहे ते स्वच्छ करून घ्यायचे आहे. देवांना स्वच्छ आंघोळ घालून स्वच्छ कोरड्या कपड्याने पुसून घ्यायचं आहे. नंतर आपला जो कुलाचार आहे तो पूर्ण करून घ्याय घेणार घ्यायचा आणि नंतर आपल्याला एक नारळ फोडायचा आहे. सोबतच या दिवशी आपण आपला ज्या दिवशी कुलाचार असेल त्या दिवशी आपण एकवीस पूर्णांच्या दिव्याची आरती जी आहे तर ती लावत असतो. म्हणजे पूर्णाचे दिवे आपण एकवीस तयार करतो आणि त्याची आरती आपल्याला लावायची असते. तर तुमच्याकडे अष्टमीला करत असतील तर अष्टमीला तुम्ही ही नऊ आरती करा किंवा मग नवमीला करत असतील तर नवमीला तुम्ही एकवीस पूर्णांच्या दिव्याची आरती करा. आणि त्यासोबतच बघा, अष्टमीच्या दिवशी आपण अष्टमीला तर होम आपण केलेलाच असतो हवन, आणि जर नसेल केला तर बरेच जण नवमीलासुद्धा करतात. तुम्ही नवमीलासुद्धा करू शकतात. नवमीला केला तर अतिशय उत्तम, पण नवमीला बऱ्याच जणांकडे घाई गडबड असते त्यामुळे बरेच लोक हे अष्टमीला करतात. तुम्ही अष्टमीला करा, नवमीला करा. मग नवमीच्या दिवशी सक सायंकाळी आपल्याला आरतीनंतर यथाशक्ती कुमारिकांना किंवा तुम्ही एखादी सवाष्णी बोलवा किंवा पाच सवाष्णी बोलवा, नऊ सवाष्णी बोलवा, यांना आपल्याला भोजन करायचे करायचे आहे. त्यांना जेवणाला आपल्याला आमंत्रित करायचे आहे. त्यानंतर भोजनानंतर घट जो आहे तर तो कोणत्या दिशेला हलवा हलवावा? तर बघा, आपण नवमीच्या दिवशी जर बघा, तुमच्याकडे नवमीला कुलाचार होत असेल किंवा अष्टमीला होत असेल तर कोणत्याही दिवशी तुमच्याकडे ज्या दिवशी कुलाचार होत असेल, आरत्या लागत असेल, आपण ज्या दिवशी पुरणाच्या आरत्या करत असू तर त्या दिवशी बघा कुमारिकांना जेवण जेवू घातल्यानंतर किंवा सवाष्णींना जेवू घातल्यानंतर त्यांच्या भोजनानंतर घट जो आहे तो आपण उत्तर दिशेला हलवायचा आहे. आपल्या घराची जी उत्तर दिशा असेल त्याच दिशेला आपण घट जो आहे तो हलवायचा आहे. कोणत्याही दिशेला आपण घट हलवायचा नाही, फक्त उत्तरेकडेच घट जो आहे तो आपल्याला हलवायचा आहे. उत्तरेकडे का हलवायचा? कारण जेणेकरून आप उत्तर दिशेला जर घट हलवला तर आपली उत्तरोत्तर प्रगती होत जाते असे मानले जाते. म्हणून घट हा आपण उत्तर दिशेलाच हलवायचा आहे. आता तो डायरेक्ट हलवायचा नाही, सर्वात आधी हळदी कुंकू अर्पण करायचं, अक्षदा अर्पण करायच्या आणि त्यानंतर तो हलवला जातो. आता बऱ्याच ठिकाणी घटाला जे आहे घटाभोवती दूध फिरवलं जातं आणि त्यानंतर घट जो आहे तो हलवला जातो. आता बऱ्याच ठिकाणी घट बघा कोणी हलवावा तर बऱ्याच ठिकाणी घट जो आहे तो पुरुष मंडळी हलवतात, एक दो एक तीन पाच सात या संख्येमध्ये, किंवा मग बऱ्याच ठिकाणी घराची जी कुलस्त्री असते तर ती घट जो आहे तो हलवत असते. आता तुमच्याकडे जशी पद्धत असेल, जशी प्रथा असेल त्यानुसार घट जो आहे तो आपण हलवायचा आहे. यासोबतच आपण पुरणाचे जे दिवे करणार आहोत तर ते बऱ्याच ठिकाणी बघा थापून केले जातात, बऱ्याच ठिकाणी एकवीस पुरणाचे केले जातात आणि बऱ्याच ठिकाणी कणकेचे सुद्धा केल्या जातात. आता ती सुद्धा प्रथा तुमच्याकडे ज्यानुसार क दिवे करत असतील, तुमच्याकडे कणकेचे करत असतील तुम्ही कणकेचे करा किंवा मग पुरणाचे दिवे करत असतील तर पुरणाचे सुद्धा केले तरी चालेल. आता आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे दिवा आपण स्वतः विझवायचा का तर नाही, दिवा आपण तसाच तेवत ठेवायचा. जोपर्यंत तो स्वतःहून शांत होत नाही तोपर्यंत दिवा जो आहे तो आपण तसाच ठेवायचा. मग आता आपला घट आपण उचलला, घट विसर्जन केले तर आपला दिवा जो आहे तो आपण स्वतः विझवायचा असं करायचं नाही, दिवा जो आहे तो तसाच ठेवायचा. तुम्ही जर नवमीला घट विसर्जन करत असाल तर तो दशमीपर्यंत चालेल आणि जर तुम्ही किंवा मग तुम्ही दशमीच्या दिवशी करत असाल तर दिव्यामध्ये तेल जे आहे ते थोडं कमी प्रमाणात टाका, जेणेकरून तो दिवा दुसऱ्या दिवशीपर्यंत तेवत राहील. पण शक्यतो दिवा हा स्वतःहून शांत होऊ द्यायचा, त्याला आपण स्वतः विझवायचं नाही. आणि त्यानंतर घटावरील जो नारळ आहे तर त्याचं दुसऱ्या दिवशी काय करायचं, तर घटावरचा जो नारळ असतो, नारळ हे बऱ्याच ठिकाणी पाण्यामध्ये वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित केलं जातं आणि बऱ्याच ठिकाणी त्यांचं ते फोडूनसुद्धा खाल्लं जातं. आता तुमच्याकडे जशी प्रथा असेल त्यानुसार तुम्ही करू शकता. आता बघा बऱ्याच बऱ्याच वेळा असं होतं की मग आपण त्याच्यावर एवढी सेवा केलेली आहे, एवढे मंत्रस्तोत्र आपण त्याच्यावरती उच्चार केलेला आहे, तर नारळ हे फोडून कसं खायचं? मग बऱ्याच ठिकाणी हे प्रवाहित केलं जातं किंवा बऱ्याच ठिकाणी बघा घ घरामध्ये सुद्धा ते लाल कपड्यामध्ये बांधून घरामध्येच ते बांधलं जात असतं आणि बऱ्याच ठिकाणी ते फोडूनसुद्धा खाल्लं जातं. तर आता तुमच्याकडे जशी प्रथा असेल त्यानुसार तुम्ही ते फोडत असेल, तुमच्याकडे जर फोडून खात असतील तुम्ही फोडून खा किंवा मग तुमच्याकडे पाण्यात प्रवाहित करत असतील तुम्ही पाण्यातसुद्धा प्रवाहित करू शकता.
आपल्या घरामध्ये जशी रीत असेल त्यानुसारच आपण करायचं आहे किंवा मग ही व्यक्ती करते तर मी सुद्धा असंच करेल असं करायचं नाही. तुमच्या घरामध्ये आधीपासून जी पद्धत चालत आलेली आहे त्यानुसारच तुम्ही घटावरील जो नारळ आहे तर त्याचं विसर्जन करायचं आहे किंवा तो फोडून खायचा आहे. बरं बघा, घटाचे जी टोपली आहे तर त्याचं काय करायचं बघा. दसऱ्याच्या दुसऱ्या दिव दसऱ्याच्या दिवशी ज्यावेळेस आपण सीमोंग सीमोल्लंघनासाठी जात असतो तर त्यावेळेस <clears throat> घट किंवा जी आहे किंवा मग बऱ्याच ठिकाणी आता मातीची सुद्धा छोटीशी उरली जी आहे ती घेतली जाते. तर बघा, घट किंवा टोपली किंवा जी काही आपण उरली घेतलेली आहे तर ती सीमोल्लंघनासाठी जाताना आपण एखाद्या पाण्यामध्ये, वाहत्या पाण्यामध्ये त्याला विसर्जन करायचं आहे. वाहत्या प्रवाहात त्याला विसर्जन आपण करून द्यायचं आहे. त्यानंतर मातीवर जे आलेले धान्य आहे त्याचं काय करायचं? मातीवर जे आलेले धान्य असतं बघा, तर त्यातलं जे धान्य आहे ते आपण आपट्यांचे पानं जेव्हा आणतो सीमोल्लंघन झाल्यानंतर घरातील व्यक्ती जेव्हा आपट्याचे पानं आणतात तर त्या ते धान्य आणि आपट्याचे पानं जे आहे तर हे दोन्हीही आपण श्री स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रात जातो तर केंद्रामध्ये सुद्धा ठेवायचे, कुलदेवीला सुद्धा द्यायचे, त्यांच्या चरणी अर्पण करायचे. त्यानंतर कुलदैवत आहेत त्यांच्यासुद्धा चरणी आपण ते अर अर्पण करायचे. कुलदेवीचा टाक असेल, कुलदेवीचा फोटो असेल, मूर्ती असेल किंवा कुलदैवताचा टाक असेल, फोटो असेल, मूर्ती असेल त्यांच्या चरणाजवळ आणि स्वामी समर्थ केंद्रात जिथे कुठे आपण जात असू तिथे स्वामींच्या चरणी आपण हे धान्य आणि आपट्यांचे पानं हे अर्पण करायचे आहे. त्यासोबतच घरातील ज्येष्ठांनासुद्धा ही पान पाने आणि धान्य जे आहे ते आपण द्यायचं आहे प्रसाद स्वरूपात. त्याचप्रमाणे प्रसाद म्हणून स्त्रियांनीसुद्धा हे केसात माळायचे आहेत. मग तुम्ही एक दोन जरी धान्य त्याच्यामधले घेतले आणि केसात माळले तरी देखील चालेल. यासोबतच पुरुषांनी जे आहे तर पुरुष जे पुरुष टोपी घालत असतील तर पुरुषांनी टोपीच्या खाली ठेवायचे आहे किंवा मग कानावर सुद्धा ते धारण करू शकतात. अशा प्रकारे धान्य जे आहे ते आपण महिलांनी स्वतःच्या केसात माळायचे आहे आणि पुरुषांनी टोपी खाली ठेवायची आहे किंवा मग जे पुरुष टोपी घालत नसतील कानावरती ते धारण करायचे आहे. त्यानंतर घटाची माती. आता घटाची माती जी आहे तर त्याचं काय करायचं? घटाची जी माती आहे ती आपल्या शेतात तुम्ही टाकू शकता किंवा मग एखाद्या पवित्र ठिकाणी तुम्ही त्या मातीला विसर्जन करू शकता किंवा मग तुमच्याकडे एखादी कुंडी असेल, तुम्हाला झाडे वगैरे लावायची असतील तर एखाद्या कुंडीमध्ये रिकाम्या त्यामध्ये तुम्ही ती माती टाकू शकता आणि त्यामध्ये नवीन एखादं रोप तुम्ही तयार करू शकता किंवा लावू शकता. बघा, अशा प्रकारे आपल्या घटाचे जे विसर्जन आहे तर ते आपण करायचे आहे. आणि बघा, सांगितल्याप्रमाणे त्याच्यावरचं जे नारळ आहे ते आपण फोडून खायचं आहे किंवा मग तुमच्याकडे आता बऱ्याच ठिकाणी बघा जास्तीत जास्त लोकं जे आहे ते नारळ फोडूनच खातात, कारण आपण जी काही सेवा केलेली आहे, जी काही मंत्रस्तोत्राचे उच्चारण केलेले आहे तर त्या सात्विक लहरी त्या नारळामध्ये आकृष्ट झालेल्या असतात. ते त्यावेळेस नवरात्रीमध्ये देवीतत्व हे खूप जागृत असतं. तर या कालावधीमध्ये आपण ज्या काही सेवा करतो, जे काही मंत्रस्तोत्राचे उच्चारण करतो ते या नारळामध्ये आकृष्ट झालेले असते. म्हणून आपण हे नारळ जे आहे ते बऱ्याच ठिकाणी विसर्जन केले जात नाही किंवा मग सुद्धा जात नाही घरामध्ये, त्याचे फोडूनच प्रसादा स्वरूप जे आहे ते ग्रहण केले जाते. प्रसाद म्हणून तो सर सर्व घरामध्ये जात असतो. तर आता बघा, तुमच्याकडे जर प्रवाहित करत असतील तर तुम्ही फोडा असं मी नाही म्हणणार. तुमच्याकडे जर विसर्जन करत असेल तर तुम्ही विसर्जन करा किंवा मग तुमच्याकडे फोडून खात असतील तर तुम्ही फोडून खा. पण आता बऱ्याच ठिकाणी नारळ जो आहे तो फोडूनच खाल्ला जातो. केंद्रानुसार नारळ जो आहे तो फोडूनच खाल्ल्याचे सांगितले जाते. म्हणून शक्यतो नारळ हा आपण फोडायचा आहे किंवा मग तुमच्या घरात जर फोडत नसतील, पाण्यामध्ये विसर्जन करत असतील तर तुम्ही वाहत्या पाण्यामध्येच त्याला विसर्जित करायचं आहे. आता हे नारळ आपण त्याच दिवशी खावं का? तर बऱ्याच ठिकाणी त्याच दिवशी खाल्ल्या जातं. केव्हा? जेव्हा आपण देवीची तळी भरतो तर तळी भरल्यानंतर हे नारळ जे आहे ते फोडून खाल्लं जातं. तर आता तुमच्याकडे जशी पद्धत असेल ज्यानुसार नारळ जे फोडून खात असतील किंवा वाहत्या पाण्यात विसर्जन करत असतील तर तुम्ही त्यानुसार नारळ जे आहे ते देवीची तळी भरल्यानंतर फोडून खायचं आहे किंवा मग विसर्जन करत असतील तुमच्या इथे तर तुम्ही विसर्जन करायचं आहे. बघा, ज्या वेळेस आपण घट हलवतो तर सर्वात आधी आपल्याला देवीला हळदी कुंकू, घटाला हळदी कुंकू अर्पण करायचे आहे. त्यानंतर देवीकडे, आई भगवतीकडे आपल्याला मनोभावे प्रार्थना करायची आहे की हे देवी आई, माझ्याकडून या नऊ दिवसांच्या कालावधीमध्ये जी काही चूकभूल झाली असेल, काही मनापासून अगदी साध्या भोळ्या मनाने आपल्याला देवीकडे क्षमा प्रार्थना करायची आहे आणि देवीला म्हणायचे आहे की हे देवी माते, माझ्यावरती तुझा कृपा आशीर्वाद कायम राहू दे, माझ्यावरती, माझ्या घरावरती, माझ्या घरातल्या लोकांवरती तुझी दृष्टी ही कायम राहू दे, अशी प्रार्थना आपल्याला मनोभावे देवी आईकडे करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला घट जो आहे त्यानंतर घट हा आपण हलवून घ्यायचा आहे. आता घट हा आपण उत्तर दिशेलाच हलवायचा आहे. तो घरातील पुरुषांनी हलवायचा किंवा मग कुलस्त्रीने हलवला तरी देखील चालेल. आता बऱ्याच ठिकाणी पुरुष मंडळी हलवतात, बऱ्याच ठिकाणी स्त्रिया ज्या आहेत त्या घट हलवत असतात. तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्यानुसार तुम्ही कुळाचार जो आहे तो करायचा आहे. बघा, अशी अशा प्रकारे घटाचे जे विसर्जन आहे तर ते आपण करायचे आहे. आपल्या घराचा जो कुळाचार आहे तो आपण अष्टमी नवमीला करायचा आहे आणि नवमीला किंवा दशमीला ज्यावेळेस तुमच्या घटा तुमच्या घरी पद्धत असेल घटाचे विसर्जन करायची त्यानुसार तुम्ही आपल्या घर आपल्या घटाचे जे विसर्जन आहे तर ते करायचे आहे. ही घटाच्या विसर्जनाबद्दल थोडक्यात माहिती होती जी तुमच्यासोबत मला शेअर करायची होती. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट करून मला नक्की सांगा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर बघता येतील आणि व्हिडिओला हाईपसुद्धा करा. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.